धुवून घेतलं आहे. आता आपण ह्याला थोडं तळून घेणार आहे. हे पनीर चारशे ग्रॅम आहे. आपण हे थोडंसं तळून घेणार आहे. हे चारशे ग्रॅम आहेत, आपण हे तळून घेणार आहे त्याला. हे चार हे फुलाचे फुल गॅसवर तळून घ्यायचं आहे. आता आपण थोडं याला भाजले, आता आपण ह्याला काढून घेणार आहे. हे तळलेलं तेल आहे ना, तेच आपण वापरणार आहे आता भाजीला पण. हे कांद्या टमाट्याची गिरवी घेतली आपण, ह्यात टाकणार आहे. हे कांद्या टमाट्याची पेस्ट आहे. मोठे मोठे चार कांदे आणि एक दीड टमाटा घेतला. फुल गॅसवर भाजून घ्यायचं आपण ह्याला चांगलं. पाच पाच सात कां काजूचे हे करून टाकले, गिरवी करून टाकली आहे थोडीशी. आता आपण ह्यात ना घरगुती मसाला वापरणार आहे. थोडी मिरची पावडर पण वापरणार आहे आपण. तुमच्या अंदाजानुसार तिखट टाका. मी ह्यात थोडी मिरची पावडर पण टाकली आणि घरगुती मसाला पण टाकणार आहे. आपण शाही पनीर मसाला वापरणार आहे. आपलं पनीर जास्त असल्यामुळे मी सगळं टाकणार आहे. आता आपण मी ह्याच्यात हलवून घेणार आहे मसाला. आता आपण हे पनीर टाकणार आहे तळलेलं. आपण मसाला चांगला भाजून घेतला आहे. आता आपण ह्यात पाणी टाकले. आता चारशे ग्रामला मी दोन ग्लास पाणी टाकले, हे बघा. चवीनुसार मीठ टाकायचं आपण. चवीनुसार मीठ टाकलंय. आता हे आपलं पनीर थोडंसं उकळायला खाण्यासाठी रेडी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नक्की करा.